हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे थंडी विशेष कुळथाचे शेंगोळे. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेले आपण इकडे. कुळथाचे शेंगोळे बनवण्यासाठी आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. तर हे बघा, हे 2 वाट्या आपण कुळथाचं पीठ घेतलेलं आहे, छान गिरणीमधून दळून आणलेलं आहे. आणि अगदी छोटीशी वाटी अर्धी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपले शेंगोळे एकदम नरम छान येतात. आणि इथे आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तुम्ही तुमच्याकडे कसं तिखट लागतं त्यानुसार घेऊ शकता. मी इथे 10-15 मिरच्या घेतलेल्या आहे. आणि लसणाच्या 2 कांड्या सोलून घेतलेल्या, लसूण बऱ्यापैकी टाकायचा म्हणजे छान चव उतरते आपल्या शेंगोळ्यांना. शेंगोळे जिलेबी तुमच्याकडे जे म्हणत असेल ते. आणि हिंग लागेल आपल्याला थोडासा. आणि अर्धीशी वाटी शेंगदाणे, जाड मीठ. अगदी थोड्याशा साहित्यामध्ये अगदी टेस्टी टेस्टी रेसिपी आहे. तर आपण आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊया. शेंगोळे बनवण्यासाठी आपण इथे पीठ सर्व चाळून घेतलेलं आहे. तर आपण आता त्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. 2 वाट्या आपण कुळथाचं पीठ घेतलेलं आहे आणि अगदी अर्धीशी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. सर्व आता मिक्स करून घेऊ आपण आता ते दोघं पीठही. आणि इकडे आपण आता भांड्यामध्ये हे सर्व वाटण बनवून घेऊ. तर मिरच्या टाकू आपण. मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुम्ही, तिखट कसं आवडतं त्यानुसार. आणि लसूण भरपूर घ्यायचा आहे, लसणाने छान टेस्ट येते आपल्या शेंगोळ्यांना. आणि होईल तर शक्यतो असं खडे मीठच घ्यायचं, म्हणजे मग आपली ती पेस्ट लवकर तयार होते. हे साहित्य बारीक व्हायला चांगली मदत होते ते खडे मिठाने. तर खडे मीठ टाकून घेऊ आपण त्यावर. याची आपण अशी छान भरड बनवून घेऊ. खूप जास्त बारीक पण नाही बनवायची आहे, अशी मीडियम बनवायची आहे. ती दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीने बनवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिरची लसूण असं जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीकही नाही करायचं आहे. आणि आपल्याला आता हा कुळथाच्या पिठाचा गोळा मळायचा आहे. त्यामध्ये आपण यातलं सर्वच नाही टाकायचं आहे आपल्याला, जेवढी बनवली ती आपण जी भरड बनवली ना ती पूर्ण नाही वापरायची, अर्धी यामध्ये वापरायची आणि अर्धी आपल्याला फोडणीला वापरायची आहे. आणि खाली आपण कुळथाचं पीठ छान चाळून घेतलेलं आहे, त्याच्यावर आता ही भरड टाकून घेऊ आपण. आणि जसं लागेल तसं थोडं थोडं टाकत पाणी टाकत आपल्याला गोळा मळायचा आहे. आपण पोळीला जसं गोळा मळतो त्या पद्धतीने मळायचा आहे, जास्त हार्ड नाही, जास्त सॉफ्टही नाही. तर चला आता मी याचा गोळा तयार करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला गोळा मळायचा आहे. पण आता चांगला रगडून घेऊ आणि छान सॉफ्ट गोळा तयार करायचा याचा. हे बघा, अशा पद्धतीने आपला गोळा मळून झाला आहे. त्यावर आपण आता अगदी 1 चम्मचभर तेल टाकायचं आणि परत एकदा आपल्याला छान मळून घ्यायचं, म्हणजे मग छान सॉफ्ट तयार होतो अजूनच आपला पिठाचा गोळा कुळथाच्या. आणि हे बघा, 1 ग्लास पाणी घेतलेलं होतं, अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे फक्त आपल्याला एवढा गोळा मळायला. आणि आपण आता हे परत एकदा असा तेलावर छान रगडून घेऊ आणि आपल्या इथे गोळा तयार झालेला आहे.
कुळथाच्या पिठाचा शेंगोळे वळण्यासाठी. आणि तो आपण आता थोडा वेळ झाकून ठेवू. बघा, गोळा आपण आता तेल लावून असं सॉफ्ट करून घेतलाय आणि आपण आता तो झाकून ठेवू. तो थोडा वेळ मुरेल तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करून घेऊ. फोडणीसाठी आपण थोडीशी पेस्ट ठेवलेली आहे, त्याची आता फोडणी तयार करायची आपल्याला. गॅस पेटवून घेतलाय, त्यावर आपण आता कढई ठेवून घेऊ आणि त्यामध्ये आपण आता तेल टाकू. तर इथे 3 उघड्या तेल घेते मी. उघडी म्हणजे बघा अशी मोठ्या साईजची उघडी माझी, तर 3 उघड्या तेल घेते. थोडं कमी जास्त वापरत असेल तर कमी घेतलं तरी चालेल. आणि चमच्यांमध्ये म्हटलं तर 6 चमचे. हे बघा, ही दुसरी उघळी आणि ही तिसरी उघळी, असं 3 उघळी तेल घ्यायचं आहे आपल्याला. फोडणीसाठी तेल तापलं आहे आपलं छान, त्यावर आपण आता जवळपास 1 चम्मच आपल्याला जिरे घ्यायचे आणि जिरे छान तडतडले की त्यावर आपल्याला हिंग टाकायचा आहे. छान स्वाद येतो मग आपल्या कुळथाच्या शेंगोळ्यांना. आणि आपण जी मिक्सरमध्ये मिरच्या आणि लसणाची पेस्ट बनवून घेतलेली त्यामधलं आपण असं चमचा 1.5 चमचा पेस्ट ठेवलेली आहे, ती आता आपल्याला या फोडणीमध्ये टाकायची आहे. आणि त्या तेलामध्ये छान परतवून घ्यायची, मस्त परतवून घ्यायची, म्हणजे टेस्ट वाढते आपल्या शेंगोळ्यांची. आणि त्यावरच आपण आता कोथिंबीर कापून घेतलेली आहे तर ती टाकू. अशी छान खमंग अशी फोडणी तयार करायची आपल्याला. फोडणी आपली तयार झालेली आहे. त्यावर हवं तर तुम्ही असा अर्धासा चम्मच कलरचा मसाला टाकू शकता, म्हणजे छान कलर येतो मग आपल्या जो रस्सा तयार होतो त्याला. तेही छान मिक्स करून देऊ तेलामध्ये. आणि त्यावर आपण आता थोडंसं अर्धा चम्मच खडे मीठ टाकू. आपण वाटणामध्ये पण घेतलेले ते लक्षात ठेवूनच आता परत मीठ घ्यायचं आहे, जास्त मीठ व्हायला नको. आणि बघा आपली अशी कडक अशी फोडणी तयार झालेली आहे. आणि आपण आता पाणी टाकू त्याच्यामध्ये. पाणी भरपूर घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जी पेस्ट बनवली त्यामध्येही टाकून घेऊ पाणी, तेही भांडं धुवून घेऊ. हे बघा, हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जी पेस्ट बनवली त्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि ते फोडणीमध्ये वापरू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला मस्त अशी फोडणी बनवायची. आपण जवळपास दोन तांबे पाणी घेऊ, 2-2.5 तांबे. तुम्हाला कितपत त्या कुळथाच्या शेंगोळ्यांचं सूप आवडतं त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे बघा, भरपूर असं पाणी घेतले आपण आणि आता ते मिक्स करून घेऊ.
इकडं आपलं असं रश्श्यासाठीचं इकडं बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आणि इकडे आपण कुळथाच्या शेंगोळ्यांचा इथे गोळाही मळून ठेवलेला, तोही छान मुरला आहे. आता आपण शेंगोळे वळायला घेऊया. तोपर्यंत इकडे फोडणीही तिला उकळील छान, कारण ती अगदी छान उकळली की मग त्यामध्ये शेंगोळे टाकल्यावर छान मोकळे मोकळे येतात आणि चविष्ट लागतात. तर चला आपण आता शेंगोळे वळायला घेऊ. इथे फोडणीसाठी असं मोठंच भांडं घ्यायचं, कारण आपल्याला नंतर त्यामध्ये शेंगोळे पण ॲड करायचे, मग तेही उकळता आले पाहिजे, तेही छान शिजले पाहिजे. त्याच्यामुळे असं मोठं भांडं घ्यायचं. हे बघा आपली अशी खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. आणि आपण आता शेंगोळे वळायला घेऊया. वळायला बनवायला तुम्ही जे म्हणत असाल ते. हे बघा अशा पद्धतीने आपण आता शेंगोळे वळून घेऊ. असे थोडा थोडा गोळा घ्यायचा आणि असा हाताने फिरवत फिरवत हे बघा असे मस्त असे शेंगोळे तयार होतात. हे बघा अशा पद्धतीने पाणी छान उकळून घ्यायची ती फोडणीचं सर्व. आणि मग असे छान उकळ आल्यावर त्यामध्ये आपण आता हे बघा अशा पद्धतीने शेंगोळे वळून घेतलेले, तर अर्धे वळून झालेले तर ते टाकून द्यायचे, म्हणजे जास्त कढईमध्ये गर्दी पण होत नाही. तर चला आपण आता अलगद असे टाकू. असे सावकाश एक साईडने असे पकडून आणि हळूच सोडायचे, पाणी गरम राहतं. असे पसरून पसरून टाकायचे, म्हणजे ते एकमेकाला चिटकत नाही. आणि पाणी उकळतच ठेवायचे. तर अर्धे बनून झालेले आपले आणि एवढा गोळा राहिलेला आहे. त्या पाण्यामध्ये आपण आता शेंगोळे टाकले. तर हे बघा असं आपण चमच्याच्या खालच्या साईडने असा हळूच थोडेसे हलवून द्यायचे, जास्त हलवायचे नाही म्हणजे जास्त तुकडे होतात त्याचे. पाणी असं मोकळंच घ्यायचं आहे, म्हणजे मग ते छान मोकळे मोकळे तयार होतात. आणि अगदी हे बघा लिंबाच्या आकाराचा एवढा गोळा ठेवला आहे आपण, मग त्याची पेस्ट करून आपण लास्टला टाकणार आहे. अगोदर नाही टाकायचं, नाही तर मग ते वरती असं फसफसून येतं आणि मग उतू जातं. इकडे फुल गॅसच असू द्यायचा आहे, म्हणजे मग असे छान ते उकळत राहतात. आणि आपण आता शेवटी बनवलेले तेही त्यामध्ये टाकून घेऊ, तेही त्यामध्ये शिजून जातील. आणि गॅस आपण फुलच ठेवायचा आहे. आणि अगदी अलगद असं हे आपला चमचा असतो ना भाजीचा, त्याची मागची साईडनी थोडंसं हलवायचं आहे फक्त. थोडे वरती असतील तर खाली करून द्यायचे, थोडे उलटे पालटे थोडेसे करून द्यायचे, एकदम हळूच करायचं आहे, म्हणजे मग त्याचे तुकडे होत नाही. आणि आता बराच वेळ आपल्याला असे उकळू द्यायचे ह्या पाण्यामध्ये, छान शिजवून घ्यायचे. हे बघा मस्त असे. आता फुल गॅसवर आपण बराच वेळ असे आता हे शेंगोळे शिजू देऊ. जवळपास 20 मिनटं झाले, आपले शेंगोळे छान शिजताय. हे बघा भरपूर अशी कढई गच्च भरलेली होती, तेवढं पाणी आता शेंगोळ्याने ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. आणि आपण आता बघूया आपले शेंगोळे कसे तयार झालेले. हे बघा, आणि असे अधूनमधून थोडेसे असे उलटे पालटे करून द्यायचे, म्हणजे सर्व साईडने छान शिजल्या जातात. आणि पाणी बघा किती आटलं गेलेलं आहे. आपण पाणी नंतर कोमट करून वाढवू शकतो. आता आपण बघू शेंगोळे आपले सॉफ्ट झाले का.
हां, हे बघा भरपूर असे आपले शेंगोळे आता सॉफ्ट झालेले आहे. आणि आपण आता जी पेस्ट बनवून घेतलेली आहे बघा, तो लिंबाच्या आकाराचा गोळा ठेवला होता, त्याची अशी छान पेस्ट तयार करून घेतली. पाणी टाकायचं आणि थोडं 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 करत असं मिक्स करत करत अशी त्याची छान दाटसर पेस्ट तयार करून घ्यायची. आणि गॅस आपला फुलच असू द्यायचा आहे संपूर्ण प्रोसेसमध्ये. मग अशी छान आपले शेंगोळे तयार होतात. आपण आता ती पेस्ट टाकून घेऊ. आणि मिक्स करून देऊ. इकडे शेंगोळे छान शिजत आहे आपले आणि आपण कोमट पाणी करून घेतलेलं आहे. आणि ते आता आपण त्याच पाण्याने आपण जी पेस्ट बनवून घेतलेली ते भांडं असं थोडंसं हे करून आणि त्यामध्ये मिक्स करून देऊ. आपला रस्साही वाढेल आणि आपले शेंगोळे शिजायला अजून थोडासा अवकाश आहे, तर मग ते पाणीही आटलं जाईल. तुम्ही हे पाण्याचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला कितपत ते शेंगोळ्यांचं सूप प्यायला आवडतं. बऱ्याच जणांना हे वाटीमध्ये घेऊन सूप प्यायला खूप आवडतं आणि ते पौष्टिकही असतं. सर्दी खोकल्यासाठी तर अगदी रामबाण उपाय आहे हे जिलेबीचं जे सूप असतं ते प्यायला. आणि अजून आपण आता थोडा वेळ 5 ते 10 मिनटं असंच आता ह्या पाण्यामध्ये छान आपले शेंगोळे शिजू देऊ. आपले इथे शेंगोळे छान छान सॉफ्ट असे रेडी झालेले आहे. त्यावर आता थोडीशी अशी कोथिंबीर टाकली आहे तर अजूनच छान दिसतंय. शेंगदाणे काय टाकले नाही, नाही टाकले तरी चालतात, आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरी पण छान अशी आपली रेसिपी रेडी झालेली. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.